मला वाटतं की इतक्या मोठ्या नेत्यांविषयी माझ्यासारख्या लहान कार्यकर्त्यांना बोलणं योग्य नाही, परंतु जर मोर्चाविषयी कोणालाही संताप असेल तर माझे हात जोडून कळकळीची विनंती आहे, हे वैयक्तिक कुणाचंही काम नाहीये, हे आमच्या सर्वसामान्य शेतकऱ्यांचे प्रश्न, यातला कुठला प्रश्न अमान्य आहे हे मोर्चाविषयी ज्यांना संताप असेल त्यांनी खरं तर हे सांगावं. आणि त्यामुळे मला वाटतं की आदरणीय दादा हे मोठे नेते आहेत आणि त्यांनी ज्या काही भावना व्यक्त केल्या या मी कायम मार्गदर्शन म्हणून घेतो. पण आमची महाराष्ट्र सरकारला ही कळकळीची विनंती आहे की आमच्या सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या या ज्या महत्त्वाच्या मागण्या आहेत याच्यावर तात्काळ उपाययोजना करण्यात यावी. जर महाराष्ट्र सरकारला मंत्रिमंडळाचा विस्तार असेल किंवा पालकमंत्रीपदाचा तिढा असेल, या प्रत्येक गोष्टी सोडवण्यासाठी इतक्या घाईघाईनं केंद्र सरकारकडे जाता येतं, तर आमच्या सर्वसामान्य शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी हेच सरकार महाराष्ट्रातलं केंद्र सरकारकडे ठामपणे ठोस भूमिका का मांडत नाही, हा सर्वसामान्य शेतकऱ्याला पडलेला प्रश्न.
महाराष्ट्र सरकारमध्येच.
अजितदादा असं सुद्धा म्हटलं होतं की मी जर बोललो तो फायनल निर्णय. म्हणजे मी-
मी तेच म्हणालो की इतक्या मोठ्या नेत्यांविषयी मी वक्तव्य करणं उचित नाही. मी सर्वसामान्य शेतकऱ्यांचा जो आवाज आहे हा महाविकास आघाडीच्या माध्यमातून आम्ही हा पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय आणि मला वाटतं हा आवाज पोहोचणं आणि माझ्या शेतकऱ्यांच्या समस्या सुटणं हे जास्त महत्वाचं आहे, कोण काय बोललं यापेक्षा. हे बघा, महत्वाचा मुद्दा हा शेतकरी आक्रोश मोर्चाचा आहे आणि या शेतकरी आक्रोश मोर्चाचा जो विषय आहे, जे सगळे मुद्दे आहेत हे माझ्या सर्वसामान्य शेतकऱ्यांचे मुद्दे आहेत. आणि जर आपण आमदारांचा उल्लेख करत असाल तर मला शंभर टक्के खात्री आहे की यातील सर्व आमदार शंभर टक्के या प्रत्येक मुद्द्याशी सहमत असणार आहेत, कारण हे रोजचे प्रश्न या सगळ्या आमदारांना सुद्धा भेडसावत आहेत. त्यामुळे यामध्ये हा गट की तो गट किंवा हे काय म्हणाले ते काय म्हणाले यापेक्षा महत्वाचं माझ्या सर्वसामान्य शेतकऱ्यांचे प्रश्न सुटणं गरजेचं आहे. आणि मी आपल्या माध्यमातून खाणाऱ्यांना सुद्धा ही कळकळीची विनंती करतो, कारण अनेकदा हा एक भ्रम पसरवला जातो की शेतकऱ्यांना जर या पद्धतीचा भाव मिळाला तर महागाई फार मोठ्या प्रमाणावर वाढेल. काय मागणी आमची हो? साधा कांदा निर्यात बंदी ही उठवा एवढीच आमची मागणी आहे. यामध्ये कांदा प्रत्येक घराला, चार जणांचं कुटुंब असेल, सहा जणांचं कुटुंब असेल, या कुटुंबाला कांदा लागतो किती महिन्याला? मग जर चाळीस रुपयाने आमच्या शेतकऱ्याचा कांदा खरेदी केला गेला, तोच आता पंधरा रुपयावर त्याचे दर पडलेले आहेत. फक्त अडीचशे रुपयांचा एका किलो मागे फरक पडतो, म्हणजे दहा किलो मागे एका अडीचशे रुपयांचा फरक पडतोय. जर महिन्याच्या तुमच्या बजेटमध्ये हे अडीचशे रुपये या अन्नदात्यासाठी जात असतील तर जेव्हा मॉलमध्ये जाऊन पिझ्झा खाता तेव्हा त्यामुळे तुम्ही आरडाओरडा करणार नाही. जेव्हा तुम्ही सॉफ्ट ड्रिंकच्या बाटल्या खरेदी करता तेव्हा तुम्ही आरडाओरडा करणार नाही. मिनरल वॉटरची बॉटल तुम्ही खरेदी करता तेव्हा तुम्ही त्याच्या वाढणाऱ्या किमतीविषयी काही बोलणार नाही. आणि आमच्या सर्वसामान्य शेतकऱ्याच्या शेतमालाला चार पैसे मिळायला लागले तर ही महागाई हा फार मोठा फटका बसत नाही. आणि जर तशी गोष्ट निर्माण होत असेल तर जसं मी म्हणालो त्या पद्धतीनं पंचवीस लाख कोटी रुपयांचं कर्ज जर आपण माफ करता तर त्या पद्धतीनं खाणाऱ्यांना सुद्धा रास्त दरामध्ये हे खाद्यपदार्थ मिळावेत या दृष्टीने सरकारनं त्यावर सबसिडी द्यावी, खाणाऱ्यांनाही रास्त दरात मिळावं, पण पिकवणाऱ्याच्या घामाला मोल मिळावं. कारण पिकवणाऱ्यानं जर पिकवणं सोडून दिलं तर खाणारा खाणार काय, हा फार मोठा प्रश्न आहे. महाराष्ट्र सरकारकडंच आमची ही मागणी आहे. त्यामुळे सरकारमध्ये जे कोणी सहभागी आहेत या सरकारमध्ये सहभागी असणाऱ्या ही प्रत्येकाची नैतिक जबाबदारी आहे. म्हणजे मला तरी कुठेही वाचनात आलं नाही की माझं आणि खासदार सुप्रियाताई सुळे यांचं निलंबन ज्या मुद्द्यासाठी झालं, कांद्याच्या निर्यात बंदीसाठी झालं, यावर सत्ताधारी पक्षातल्या कुणीही यामध्ये की हे चुकीचं निलंबन आहे, शेतकऱ्यांचे प्रश्न मांडू दिले पाहिजेत, या गोष्टीसाठी मला सरकारमध्ये कोणी समर्थन दिल्याचं माझ्या तरी ऐकिवात आलं नाही. जर दिलं असेल तर मी मनापासून त्यांचा आभार मानतो, कारण हा विषय राजकारणाचा नाही, हा विषय सर्वसामान्य शेतकऱ्याच्या आयुष्याचा आहे. हे बघा, सर्वसामान्य जनतेचे अनेक प्रश्न, हे अनेक प्रश्न सोडवले जात नाहीयेत. आणि जर आपण विधानसभेचा विचार केला तर एकूण महाराष्ट्र हा ठामपणे आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब असतील, शिवसेना पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे असतील, यांच्या मागे सर्वसामान्य मतदार हा ठामपणे उभा आहे. हे चित्र आपल्याला महाराष्ट्रात जागोजागी बघायला मिळतंय. एक साधं द्योतक आहे की केंद्र सरकारच्या योजना पोहोचवण्याच्या दृष्टीनं, प्रचाराच्या दृष्टीनं त्याला काय विकास रथ, विकास रथ जो म्हणतोय तो गावोगावी पाठवला जातोय. आणि काल तर आपल्याच माध्यमातून माझ्या वाचनात आलं की दंडुके घेऊन हा विकास रथ पळवण्यात आला. याचाच अर्थ या ज्या सगळ्या घोषणा आहे, या ज्या सगळ्या ही जी सगळी जाहिरातबाजी आहे, या जाहिरातबाजीचा जर आपण विचार केला तर लोकांना याचा राग आलेला आहे. आणि एकूण या जाहिरातबाजीवर केलेला खर्च तुम्ही बघा, या जाहिरातबाजीवर जर हजारो कोटी खर्च होतात तर आमच्या सर्वसामान्य शेतकऱ्याच्या कांद्याला भाव देण्यासाठी, त्याच्या दुधाला भाव देण्यासाठी हा एवढा मोठा खर्च नाही हो, पण तो दिला जात नाही. म्हणजे एक साधं उदाहरण जर आपण द्यायचं झालं तर कांद्याचं असेल, सोयाबीनचं असेल, कापसाच्या बाबतीत असेल, या सगळ्याच शेतमालाला तुम्ही शेतकऱ्यांच्या पोटावर पाय देताय आणि दुसरीकडे मात्र जाहिरातबाजीवर, प्रचार तंत्रावर हजारो कोटी रुपये खर्च करताय. हे जनतेला पसंत नाही आणि म्हणून जनता गावागावातून हा विकास रथ हुसकावून लावतोय. मला वाटतं हा विकास रथ हुसकावून लावणं हे केवळ प्रतिकात्मक आहे. या पद्धतीनं केंद्र सरकारला सर्वसामान्य जनता, सर्वसामान्य शेतकरी नाकारतोय ही गोष्ट समोर येते.